ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर शहरात धोकादायक इमारतींचा प्रश्न अतिशय गंभीर आहे. त्यामुळे महापालिकेने पावसापूर्वी या धोकादायक इमारती निष्कासित करण्यास सुरुवात केली आहे. महापालिकेने शहरातील 302 धोकादायक इमारतींना नोटिसा बजावल्यात. यातील धोकादायक आणि अतिधोकादायक इमारती तातडीने खाली करून त्या निष्कासित करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. आज महापालिकेने प्रभाग क्रमांक 4 मधील Minerva apartment, Rupali apartment, Gangasagar apartment आणि पवनधाम या 4 अतिधोकादायक इमारती निष्कासित करण्यास सुरुवात केली आहे. तसेच शहरातील अतिधोकादायक आणि धोकादायक इमारती लवकरात लवकर खाली करून त्या निष्कासित करण्यात येणार आहेत. पावसाळ्यात कोणतीही मोठी दुर्घटना घडू नये म्हणून महापालिकेने हे पाऊल उचललंय. आतापर्यंत पावसाळ्यात अशा धोकादायक इमारती कोसळून अनेक जणांनी आपला प्राण गमावलाय.
उल्हासनगरमध्ये अति धोकादायक इमारती पाडकामाला सुरुवात झाली आहे. एकंदरीत किती इमारती आहेत आणि कधीपर्यंत संपुष्ट येणार?
उल्हासनगर महापालिका क्षेत्रातील धोकादायक इमारतींची यादी महानगरपालिकेने जाहीर केलेली आहे. 316 इमारती या धोकादायक आहेत. यामध्ये C1 व C2 या कॅटेगरीतल्या ज्या इमारती आहेत त्या इमारती तातडीने रिकाम्या करण्यासाठी आम्ही नोटीस दिलेल्या आहेत. आणि काही इमारती निष्कासित करणे आवश्यक आहे. अशा इमारतींना आम्ही यापूर्वी नोटीस दिल्यानंतरही इमारत धारकांनी कुठलीच कारवाई केलेली नाही. इमारत रिकामी करून ते निघून गेलेले आहेत. अशा इमारती कोसळून पावसाळ्यात दुर्घटना घडू शकतात. यासाठी माननीय आयुक्तांच्या आदेशान्वये आज प्रभाग समिती क्रमांक 4च्या क्षेत्रात 4 इमारती निष्कासित करण्याची कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. यामध्ये पहिली इमारत आहे मिनर्वा अपार्टमेंट, दुसरी आहे रुपानी मेल, तिसरी गंगासागर अपार्टमेंट आणि चौथी पवनधाम अपार्टमेंट. या चारही इमारती अति धोकादायक असल्याने नागरिकांनी स्वतःहून रिकाम्या केलेल्या आहेत आणि ते सोडून निघून गेलेले आहेत. त्यामुळे आज महापालिकेमार्फत या इमारती निष्कासित करण्याची कारवाई सुरू करण्यात आलेली आहे.
उर्वरित ज्या इमारती अजून धोकादायक आहे, जे पडण्याच्या स्थितीमध्ये आहेत आणि खाली करण्यात आल्या नाही, त्या संदर्भात?
अशा सर्व इमारतींना सर्व सहाय्यक आयुक्तांनी नोटिसा बजावलेल्या आहेत आणि टप्प्याटप्प्याने अशा सर्व इमारतींविरुद्ध निष्कासनाची कारवाई करण्यात येणार आहे.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.